एक हजार रुपयाची तेरा नंबर कुस्ती आखाड्यामध्ये लागते. पैलवान दादा थोरात सोनके आटपाडीला वाकरीला गेलेला. समाधान अभंगराव वसदांचा पट्टा. तुषार चव्हाण सुपली विनायक आबा वाघमारेचा पट्टा. संपलेल्या कुस्तीमध्ये हेडगे पैलवान खणखणीत कुस्तीत चांगल्या होती, चांगल्याने विजय संपादन केलेला कोर्टीचा पैलवान आहे. विठ्ठल आखाडा पंढरपूर माजी आमदार स्वर्गीय भारतनाना भालके साहेबांचा पट्टा आहे. सत्यवान पडळकर यांच्यातर्फे शंभर रुपये हेडगे पैलवानला, ओंकार हेडगेला, स्वप्नील हेडगे, महेश हेडगे आणि ओंकार बबन कारंडे रणजितचे वडील यांच्यातर्फे पैलवान ओंकारला शंभर रुपये, बबन शिंदे यांच्यातर्फे ओंकारला शंभर रुपये. चार वर्षे तयारी केली तर महाराष्ट्राचं नाक बनल अशी तब्येत आहे. भगवंताने शारीरिक देणगी अतिशय चांगली दिलेली आहे. एक हजार रुपयाची सोळा नंबरची कुस्ती लागते. पैलवान
सुट्टा पैसे घेऊन माझं नाव मच्छिंद्र गोळे, सुट्टा पैसे माझ्या.
विक्रम गरंडे आटपाडे आणि विकास वाघमोडे खोडून. आप्पा वळकुंडेनं कब्जा बराच वेळ श्रीकांत खरात घेतलेला आहे. सात हजाराची कुस्ती ती अस्तित्वाची लढाई आहे. जरी अनेक कुस्त्या असल्या त्यामध्ये विजय होणारा पैलवान स्वतःच अस्तित्व सिद्ध कराल. आणि समाज रामरावचा पट्टा या गावचा भूमिपुत्र विजय झाला. टाळ्या करा की सोनकेकर. सत्यवान पडळकर पैलवान यांच्यातर्फे शंभर रुपये, संतोष अण्णा पाटील यांच्यातर्फे शंभर रुपये, तानाजी गोपले माजी सरपंच शंभर रुपये, धनामामा खरात यांच्यातर्फे शंभर रुपये, सोपान वाघमोडे यांच्यातर्फे आप्पा वळकुंडेला शंभर रुपये. आप्पा झाली का कुस्ती? आप्पा वळकुंडे स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारेचा पट्टा विजय. थोरात पैलवानला तानाजी गोपले माजी सरपंच यांच्यातर्फे शंभर रुपये, धनाजी खरात मामातर्फे शंभर रुपये. ओंकार एवढे पैसे एकदम देऊ नका, माझ्या हातात पैसे किती बघत नाही का तुम्ही ओंकारला? दोन्हीबा खरात यांच्यातर्फे शंभर रुपये पहिलवान ओंकार थोरात थोरात पैलवानला थोरातला. शिवा हजार यांच्यातर्फे थोरातला पाचशे रुपये. थोरातलाच होतोय सर्व बक्षीस, थोरातचं बक्षीस माझ्या पैसे. दशरथ थोरात यांच्यातर्फे थोरात पैलवानला शंभर रुपये, संतोष भीमराव गायकवाड यांच्यातर्फे पाचशे रुपये, मल्हारी शेळके आजोबा यांच्यातर्फे नातूला एक हजार रुपये. लेकीचा अधिकार असतो की हो बापाच्या. मग बाबू थोरात यांच्यातर्फे शंभर रुपये, सदाशिव हाके यांच्यातर्फे थोरात पैलवानला पाचशे रुपये.
मेसेज कर.
ओंकार थांब जरा जात आहे. ज्ञानू वागणे यांच्यातर्फे ओंकारला सॉरी थोरात पैलवानला शंभर रुपये. मला नाना कोळेकर यांच्यातर्फे आणि भारत नाना कोळेकर यांच्यातर्फे शंभर शंभर रुपये थोरातला. ओंकार येडगेला वसंत गरणे यांच्यातर्फे शंभर रुपये. मल्हारी हक्के यांच्यातर्फे शंभर रुपये पैलवान थोरातला. नाता गरांडे यांच्यातर्फे शंभर रुपये. आप्पासो काळे यांच्यातर्फे पाचशे रुपये. बोल ओंकार थोरातला. महेश येडगे येडगे मित्र परिवार तर्फे एक हजार रुपये ओंकार येडगेला. जालिंदर गोपने यांच्यातर्फे थोरात पैलवानला शंभर रुपये. बाळू शिंदे शंभर रुपये ओंकारला. दत्तात्रय येडगे शंभर रुपये ओंकारला. ओके. गवारे साहेब यांच्यातर्फे शंभर रुपये ओंकारला. बलभीम हे येडगे ओंकार इकडे. बलभीम येडगे यांच्यातर्फे ओंकारला शंभर रुपये. बलभीम लेंगरे यांच्यातर्फे ओंकार येडगेला शंभर रुपये. थोरात कुठे गेला? थोरात थोरात इकडे बा. हे तुझं बक्षीस सर्व इथे ठेवून कुठे गेलाय? महिनाभर खुराकाचा खर्च बघतोय. अतिशय गुणवत्ता असणार पोरगा आहे. चला ठीक आहे. पैलवान दिग्विजय वाकडे आणि योगेश मुक्का पैलवान आतमध्ये या. नाना येडगे स्वप्नी येडगेचे पिताश्री यांच्यातर्फे ओंकारला शंभर रुपये. एक हजार रुपयाची सात नंबरची कुस्ती लागते. पैलवान हर्षद भालके अकलूज आणि स्वराज पडवळे मंगळवेढा. मच्छिंद्र कोळेकर यांच्यातर्फे थोरात पैलवानला शंभर रुपये आलेले आहेत माझ्याकडे. संतोष कोळेकर यांच्यातर्फे थोरात पैलवानला दोनशे रुपये आलेले आहेत माझ्याकडे. थोरात बक्षीस घेऊन जावा. इकडं दादा थोरात जाईल तिथं अशा कुस्त्या मारतोय. हो, मी रोज याच बाजारात आहे. परवा दिवशी मारापूरला होतो, काल पिंपळनेरला, आज सोनक्याला. पाचशेची पाच नंबर पैलवान शुभम हाके सोनके, परत आला शुभम आणि बाळासो सो कुठला रे? मालेगाव. चला दादासाहेब कोळी यांच्यातर्फे दादा थोरातला शंभर रुपये. लक्ष्मण थोरात तर्फे दादा थोरातला दोनशे दे की मागे तिथं जवळ. मायापा खरात तर्फे थोरातला शंभर द्या की तिकडे गेलं. सचिन महारनावे दादा इकडे दोनशे रुपये आलेले आहेत. हे तीनशे रुपये त्यांना मागा.
शंकर मेटकरी यांच्यातर्फे बालाजी यमगरला पाचशे रुपये. मायाप्पा खरातर्फे पृथ्वीराज येडगेला शंभर रुपये दिले तिकडे जाऊन ते. एक अतिशय चांगली कुस्ती पहिला रणजित कारंडेच्या हातामध्ये आलेली आहे. करकमचा अकलूजला गेलाय, शिवनेरीला. नंबर किती सांगा, किती रुपये? एक हजार रुपयाची आठ नंबर शुभम
ए इकडे
हाके पैलवान विजय झाला. परत दुसरी कुस्ती मारला. एक हजाराची किती नंबर?
मुरगाळ मुरगाळ मुरगाळ. हा हा ए पडून पडला रे.
पैलवान हर्षद भालके आहे का?
ए इकडे
एक हजाराचे आठ नंबर. समाधान झरक आहे का? लावून घ्या, लावा. जोरात पैलवानला दादाला ज्ञानेश्वर मस्के यांच्यातर्फे एकावन्न रुपये. औदुंबर सरगर वाकडी यांच्यातर्फे शुभम हाके पैलवानला दोनशे रुपये. एक हजार थोरात दादा इकडे बोलत नाही. पैलवान समाधान खरक टेंभुर्णी टाकळीचा पैलवान आहे. शिवनीचा आणि माकनूर स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारेचा पट्टा आणि सोमनाथ बनगर मंगळवेढा मोदीचा सरकारी पैलवानचा पट्टा, मारुती वाकडे बापूचा पट्टा. शिवनेरीचा पैलवान गाव त्याचं करकंब आहे, स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारेचा पट्टा. आणि इकडं आदित्य लोखंडे सुपली पळशी विनायक वाघमारेची पटशीची आणि श्रद्धा खरात सर्व परिचित शालेय विभागामध्ये मेडल मारलेली पोरगी माळशिरस. मुलींची कुस्ती लागते. लोखंडे दोन सख्या भगिनी पैलवान आहे. चला कुस्ती श्रद्धा अनुभवाला जास्त आहे. लोखंडे हम भी कुछ कम नाही म्हणत. दत्ता बुधे आपण जरा माईक संपर्क साधा. दत्ता बुधे हो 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 श्रद्धाची जोड चांगली आहे. ऍडव्होकेट अप्पासाहेब वाघमोडेची पटशिष्य टाळ्या करा की लेकरासाठी हो. ना पायात पंजन, ना नाकात नथनी, ना कानात झोबे, ना फुलं, ना काहीच नाही. कसलेच अलंकारात नाही, कसली मेहंदी नाही, वेणी नाही, फणी नाही. मुलाचं जीवन मुली जगतात, याच्यापेक्षा अभिमानास्पद गोष्ट कुठली असू शकते? टाळ्या वाजवला कंजूसी करता, टाळ्या करा की त्या दोन्ही लेकीसाठी. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. देशाच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी झाल्या, पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाल्या.
सरोजिनी नायडू झाल्या, लता दिदी मंगेशकर होऊन गेल्या, सुनीता विल्यम्स होऊन गेल्या, मीरा बोरवणकर झाल्या. अशा कर्तृत्वान लेखी या भारत देशात होऊन गेल्या. साईनाथ मदने महाराष्ट्र पोलीस ऑफिसर यांच्यातर्फे श्रद्धा खरातला शंभर रुपये. सुप्रसिद्ध पैलवान कोंडेबा मदने यांची दोन्ही मुलं, एक मुलगा पैलवान आणि एक मुलगा महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये आहे. आयुष्यभर पुण्याची कामं केली की लेकरं कर्तृत्ववान जन्माला येतात. हे लोखंडे कुठं आहे? लोखंडे. साईनाथ मदने महाराष्ट्र पोलीस यांच्यातर्फे लोखंडे महिला कुस्तीपटूला शंभर रुपये आले. पुणे अशोक मदने यांच्यातर्फे श्रद्धाला शंभर रुपये. मेघराज मगरचा जोरदार पैलवान विशाल ठवरे. विशाल आहे का दुसरा? सोपान वाघमोडे माळशिरस यांच्यातर्फे श्रद्धा खरातला शंभर रुपये. शंभर रुपयानं काही येत नाही हो. सहजासहजी आपण चहाच्या टपरीवर गेलो की खर्च होतो. शंभर रुपये बक्षीस प्रत्येकानं मुलीला द्यावं माझं म्हणणं आहे. दादा कुस्ती दामोदर निंबाळकर पेनूर आणि मगर पैलवान, मगरच का मगर पैलवान मगराचा निमगाव मन सम्राट रावसाहेब बाप्पा मगरांचा पट्टा. दिग्विजय वाकडे बार बार पुकार देऊन येत नाही. योगेश पैलवान मुक्का पैलवान कोण आहे बघा, उशीर करू नका. मान्यवर पाहुण्यांच्या शुभास्ते दशरथ थोरात, मधुदादा हाके, भारतनाना कोरेकर आणि मलादादा कोरेकर. हाके हाके सॉरी.